हाय फ्रेंड, नमस्कार. मी हर्ष बाफना सगळ्यांचं स्वागत करतो babagapshap YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, कशावर बोलायचं, काय मुद्दा घ्यायचा हे मला प्रॉपर काही माहिती नव्हतं, पण नेमकी आता सध्याचा ट्रेंड असा झाला आहे मित्रांनो, मुलगा मुलीला मेसेज खूप कमी करणं टाळून दिलं आहे. कारण मुलगा सध्या आता तरी कामात अडकला आहे. कारण आता ट्रेंड चालू आहे फक्त कोरोना. कोरोनात नेमकी मुला आणि मुलींमध्ये घडतं तरी काय हे आपण तरी थोडंफार समजलं पाहिजे का मित्रांनो. कारण पहिले कसं होतं, कोरोना नव्हतं तेव्हा हा हिला मेसेज टाकायचा मला इथे इथे भेट, ही तिला मेसेज टाकायची मला स्टँडवर येऊन भेट, बरोबर का नाही मित्रांनो? हा ट्रेंड पहिले चालू होता. पण आता सध्याचा ट्रेंड कसा आहे माहिती आहे का? हॅलो, आता जर हिने जर फोन केला ना त्याला, हॅलो कुठेस तू, असं बोललं की पहिले मुलगा म्हणतो I am busy, मी कामात आहे, मी तुम्हाला नंतर फोन करतो. नेमकी मुलीने तरी मनात धरायचं तरी काय मित्रांनो? मला एक कळतं ना तुम्हाला मला काय बोलायचं आहे, मुलींनी नेमकी मनात धरायचं तरी काय? नेमकी हा नक्की कामात आहे का वेगळ्या मुलीसोबत चॅटिंग? बाप रे बाप, किती बेकार मुली विचार करतात बरं. आणि मुलींचे विचार म्हणजे एकदम उच्च विचार. ते म्हणतात ना, गाढवापुढे वाचली गीता तरी रातचा गोंधळच होता. हे मुलांच्या बाबतीत म्हणतो, पण मुलींच्या बाबतीत म्हणायला गेलो तर बोलायचं तरी काय मित्रांनो? तर एक आता सध्या कोरोनाच्या बाबतीत असं झालं मित्रांनो, मुलगा मुलीला मेसेज टाकतो, जेवण झालं का? मुलगी त्यांना म्हणते अजून मी जेवलीच नाही. कारण ही मला माहिती असते ही खरं बोलते किती खोटे, मुली किती खोटं बोलू शकतात आणि किती खरं बोलू शकतात हे आपल्याला चांगल्या प्रकारे माहिती आहे मित्रांनो. त्यामुळे ही व्यर्थ बात आहे. तर मित्रांनो, गोष्ट अशी झाली, आत्ताचा ट्रेंड आहे की मुलं Facebook, Instagram, ShareChat, etcetera etcetera, TikTok बंद झाल्यामुळे आता तो विवा व्हिडिओ नवीन आला आहे, त्याच्यावर तो मुलं असे फेमस, असे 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 फेमस व्हायचे ना आता ते असे असे एडिट कर फोटो, ते टाक ते टाक, आपल्या गर्लफ्रेंडला सोडून दुसरं कोणी आपल्याला एंगेज होईल की ह्याची गोष्ट 100% मुलं वेळ बघत असतात. नेमकी कशाची वेळ? पण जेव्हा आपल्याला एखादी मुलगी एंगेज झाली हे आपल्या मैत्रिणींना कळतं, तेव्हा याला कळतं फेसबुक, ट्विटर, व्हिडिओ नेमकी असतं तरी काय मित्रांनो, बरोबर? एक तर पहिलेच ह्याने एका मुलीचं बरबाद केलं असतं, चांगलं आयुष्य घेतलेलं असतं दुसरीकडून, पण नेमकी ह्याला कळत नाही आपण नेमकी करतो तरी काय मित्रांनो, बरोबर की नाही? आपण करतो तरी काय? मला एक सांगा, जेव्हा तुम्ही एखाद्या मुलीला I love you म्हणायला जाता तेव्हा मला सांगा नेमकी तुम्ही म्हणतात तरी काय? नेमकी I love you म्हणतात की मला माफ कर मी तुझ्यावर प्रेम करतो मग तुम्हाला I love you असं म्हणता? नाही ना मित्रांनो, तुम्ही हिंमत दाखवता, कारण आपला सोबत असतो तो आपला मित्र. मित्र काय म्हणतो, तू जा रे मी आहे, पण ह्याला काय माहीत तो गेला का हा कानाखाली गेला करतो त्याच्या कानाखाली घालणार आहे. अरे मित्रांनो, तसं असतं मित्रांनो. लॉकडाऊनच्या काळात प्रेमाची नवीन भाषा ओळखायला मिळाली, कारण या कोरोनाने माणसाला माणसाकडे नव्याने बघायला शिकवलं मित्रांनो. अशी गोष्ट झाली. त्याच्यानंतर मुलांच्या मुलाच्या बाबतीत सगळ्यात मोठी गोष्ट झाली मित्रांनो. म्हणजे काय, आता सध्या मुलं काय करतात, नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन फोटो आपण अपलोड करतो इंस्टाग्राम या फेसबुकला घ्या. तर आता मुलगा असे फोटो अपलोड करतोय, I am busy, मी कामात आहे, I am worker, शेतात जातो, हे घे ते घे, I am gym करतोय. मित्रा, हे मला सांग, तुझ्या गर्लफ्रेंडला जळवायचे परिणाम आहेत की समोरची व्यक्ती तुला 10 दिवस म्हणजे 3 महिने आपलं लॉकडाऊन तर त्यावेळी भेटली नाही आणि तिने तुझ्याशी ब्रेकअप केला कारण तिला तुला दुसरा भेटला, अशामुळे तू हा फ्रस्ट्रेशन दुसऱ्यावर काढतोय का मित्रांनो? नाही मित्रांनो, तसं काहीच नसतं. कारण फक्त मुलाची फिलिंग हे खूप वेगळी असते, कारण मुलाला वेगवेगळ्या गोष्टी ह्या वेगवेगळ्या गोष्टी आत्मसात करायच्या. तसंच मुलींच्या बाबतीत असतात मित्रांनो. मुलींना एक टाईम जर मुलींना मुलगा नसला तरी चालेल जवळ, पण जर लिपस्टिक नसली तर अगं बाबा बाप रे, मग तर विषय सोडून टाका मित्रांनो. मुलींचं मेकअप किट म्हणजे आपण असं समजून चाला, ब्रह्माने दिलेलं, मुलींच्या हातात दिलेलं अमृत म्हणजे मुलींचं मेकअप किट. त्यामुळे काही काही मुलं कशी असतात माहिती आहे का, ही सुंदर दिसते पण त्याच्या मागे तिने किती साठ संगीत किती थाट केला असेल हे लोकांना काय माहीत. आता काय काय हिरो हिरोईन कसे असतात माहिती आहे मित्रांनो, त्याच्यानंतर मेकअप करून खूप छान दिसतात, पण अशा रिअलमध्ये गेलो ना असं वाटतं की जसं काही झोपेतून उठून आले मित्रांनो. तर असा ट्रेंड चालू आहे मित्रांनो. आणि कोरोनाच्या बाबतीत कसं झालं आहे, प्रत्येकाला काही काही नवीन नवीन शिकवलं खूप मित्रांनो कोरोनाने. आणि कोरोनाने आपण कसं वागायचं, दुसऱ्यासोबत कसं वागू शकतो आणि कसं वागून घेऊ शकतो हे तर सगळ्यात पहिले शिकवणारा फक्त एकच मी सांगू शकतो, तो म्हणजे कोरोना. आणि कोरोनाचा अर्थ काय मित्रांनो, कोणताही रोग नाही, तरी त्यांनी एवढं शिकवलं आहे, तरी त्याच्यावर एवढं राजकारण झालं आहे, तर एक्सेट्रा ते चालू द्या, आपल्याला त्याच्याशी काही भानगड नाही मित्रांनो. पण या कोरोनाच्या बाबतीत मुला-मुलींचे जे अफेअर्स आहेत, लफडे आहेत, ते खूप लोकांसमोर आले मित्रांनो. बरोबर की नाही? आपला अफेअर थोडं जपून ठेवा, नाही तर बाहेर आला तर खूप मोठा लोचा होईल मित्रांनो. हे कळलं पाहिजे की नाही आपल्याला, त्यामुळे जपून ठेवा. आणि भेटूया नवीन व्हिडिओ नवीन नवीन काहीतरी घेऊन, बरोबर की नाही मित्रांनो? चला बाय बाय, टाटा. हां.